आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
ऑनलाईन खरेदी आणि बाहेरच्या शहरामधील मॉल संस्कृती टाळून स्थानिक बाजारपेठ समृद्ध करण्याच्या उपक्रमाला राहुरीकरांनी मोठा प्रतिसाद दिलाय. याच पार्श्वभूमीवर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी सोमवारी 20 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सहकुटुंब राहुरी शहरामधील स्थानिक व्यापाऱ्यांकडून खरेदी करत समाजासमोर एक प्रेरणादायी उदाहरण ठेवलंय. स्थानिक व्यापाऱ्यांकडून खरेदी करताना तनपुरे यांनी नागरिकांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच त्यांच्या समस्या देखील जाणून घेतल्या. या भेटीदरम्यान व्यापाऱ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये विशेष आनंदाचं वातावरण होतं. यावेळी बोलताना तनपुरे म्हणालेत की दरवर्षी मी ऑनलाईन किंवा मोठ्या मॉलमध्ये खरेदी टाळून आपल्या राहुरी शहरामधील बाजारपेठेमध्येच खरेदी करतो. आपली स्थानिक अर्थव्यवस्था मजबूत व्हावी, छोटे व्यापारी टिकून राहावेत, यासाठी प्रत्येकानं आपल्या शहरामधील बाजारपेठेलाच प्राधान्य द्यावं. त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी आणि मुलगा हे देखील उपस्थित होते. स्थानिक दुकानदारांच्या दुकानामध्ये माजी मंत्री खरेदी करताना पाहून नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला. तर अनेक तरुणांनी तनपुरे यांच्यासोबत सेल्फी काढत फोटो काढलेत. तनपुरे यांचे पाय अजूनही जमिनीवरतीच आहेत. तसेच त्यांच्यामधील सामाजिक भावना आणि स्थानिकांप्रती जिव्हाळा या ठिकाणी स्पष्टपणे जाणवतो.
दिवाळीची जी काय खरेदी असते ती या राहुरी शहरातल्या बाजारपेठेमध्ये आम्ही उत्साहाने करत असतो. ऑनलाईन खरेदी किंवा पुण्या मुंबईला जाऊन, नगरला जाऊन खरेदी करण्यापेक्षा आपल्या गावामध्ये आपल्या व्यापाऱ्यांच्याकडून खरेदी करण्यामध्ये एक वेगळा आनंद असतो. आणि आज आम्ही सहकुटुंब उत्साहात लक्ष्मीपूजनाची, दिवाळीची, पाडव्याची सगळी खरेदी या ठिकाणी केलेली आहे. निश्चितपणे थोडं यावर्षी अतिवृष्टीमुळं शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं, त्यामुळं थोडी बाजारपेठेमध्ये थोडंसं मंदीचं सावट यावर्षी दिसून आलं. पण तरी देखील सर्वांना आपल्या माध्यमातून यंदाच्या दिवाळीच्या मी खूप खूप शुभेच्छा व्यक्त करतो. या ऑनलाईन टाळून, बाहेरच्या शहरामधली खरेदी टाळून आपल्या स्थानिक बाजारपेठ समृद्ध करण्याकरता आपण सर्वांनीच बऱ्याच जणांनी आवाहन केलं आणि निश्चितपणे राहुरीकरांनी देखील त्याला प्रतिसाद दिला. पुन्हा एकदा सर्व राहुरीकरांना मनापासून दिवाळीच्या शुभेच्छा व्यक्त करतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.